गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणींनो. काय चाललंय? झालं करायचे आपण हा झालं तर चला, इकडे चाललंय आपला सकाळचा नाश्ता मस्त पैकी. इकडे टाकलेला आहे मी तूप, बघू शकताय. आज तुम्हाला शेवाळ्या शिकवते कशा करते ता, कारण की बऱ्याचशा आपल्या ताईसाहेबांनी आपल्याकडून शेवया घेतलेल्या आहेत आणि म्हणलं चला, तसं तर येतातच म्हणा, सगळ्यालाच शेवया येतात. काय शेवया काय लय अवघड नाही, तर तिखट पण येतात हा शेवया. तिखटचे सांगा मला कसे करतात तुम्ही, तर तसे मला येतात, पण तुम्ही सांगा कशी करतात तिखटची रेसिपी. हा ताईसाहेबांना आज शेवाळ्याचा नाश्ता सगळ्यांना कशा झाल्या शेवाळ्या खूप सगळ्यांनी लय ताईसाहेबांनी आपल्या शेवाळ्या घेऊन घ्या तर म्हणलं खरंच खूप छान शेवाळ्या. तर आधी आधी एक एक किलो नेले तर टॉर्च लावा, आधी एक एक किलो नेले तर आणि डबल मग दोन दोन किलो मागवल्या तर तर मस्त लागतात पावसाळ्यामध्ये, लय मस्त लागतात खायला बरं का. अशी मस्तपैकी अशी लाल जरीत भाजून घ्यायची बघा. आणि सकाळच्या नाश्त्याला शेवाळी अप्रतिम आहे. तर समजा कोणाला पोह्याचा समजा आता पित्ताचा त्रास होतोय ना, मला तर लय त्रास आहे बाबा पित्ताचा. मला पोहे लय आवडते बरं का, पण पित्ताचा लय त्रास आहे मला, तर मग मी नाही खाते. तर दूध फुटायचं शेवाळी फुटली तर तर त्याच्यामुळे आहे ना तुम्ही शेवाळी मस्तपैकी सकाळी सकाळी तिखी पण खाऊ शकताय. त्याच्यामध्ये मस्त मॅगी मसाल्याची पुडी टाकायची, छानपैकी होती अशी एकदम मस्त. दूध गरम करून घेतलंय मी. वडा पण भरपूर गेलाय आपल्याला. वडा जास्त जास्त वडा फेमस झालाय आपल्याला. वडा आणि शेवळे मसाला पण घ्या तुम्ही, जेव्हा एकदा मसाला घेताल ना तेव्हा तुम्हाला समजेल काय येतं मसाला. आता दूध टाकलंय मी याच्यात, आता साखर टाकूया. मी नुसत्या दुधाच्यात करते, पाणी वगैरे टाकत नाही. जर तुम्हाला पाणी टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता, पण मग शिजायसाठी थोडं टाकावं मला असं वाटायला आहे की नाही. शिजण्यासाठी थोडं टाकले, कच्चे राहते ना. आता टाकूया आपलं साखर. आता मी असे करते बघा, आता गावाकडचे एकदम साधं सिंपल. तुम्ही कसे करता सांगा मला. शेवाळी अशीच करताय का कशी करताय सांगा. नंतर छानपैकी शिजू द्यायची आहे, लय भारी लागते शिकायला. या मग नक्कीच जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्कीच करा. मी आता पत्ता डबा हे देते, व्हॉट्सअप कॉल सॉरी व्हॉट्सअपचा नंबर देते. आणि हा, तुम्ही म्हणतात की संगीताई नंबर लागत नाही, खूप साऱ्या लेडीज मला म्हणतात की संगीताई तुमचा नंबर लागत नाही, नंबर लागत नाही. तर कसं आहे माहिती आहे का, नंबर हा बंद केलाय, व्हॉट्सअप कॉलच सुरू आहे आपलं. तुम्ही व्हॉट्सअपवर कॉल सुद्धा करू शकताय मला, पण याचा कॉल नका करू ते नाही का, काय म्हणतात त्याला, व्हॉइस कॉल करा. तुम्ही डायरेक्ट ते दिसायचा कॉल करताय ना, मग कसं माहिती आहे का, माणूस थोडं छोटं आहे ना, लहान लेकरू आहे की नाही, मी लहान लेकरू. तर तुम्ही काय करा, मी नंबर देते त्याच्यावर तुम्ही मला मेसेज टाका. आणि जर तुम्हाला शेवाळ्या घ्यायच्या असतील तर तुमचा मराठीमध्ये पत्ता टाका, तुमच्याला फोन नंबर टाका, नाव टाका, ते तुमच्या गावाचा जे काय पिन कोड ते काय नंबर टाका, पैसे सेंड करा. तुम्हाला किती पाहिजे आधी ते सांगा, शेवाळ्या किती पाहिजेत काय, मग मी सांगते त्याच्यावर तुम्हाला. मग पैसे सेंड करा, तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत येऊन जाईल. मुंबई, नाशिक, पुणे आजपर्यंत आतापर्यंत इतके आपले गेले आहेत, भरपूर गेले आहेत, जास्त सांडगे इकले. मसाला लय भारी आहे मटणाचा, एक नंबर काळा मसाला. बघा झाली शेवाळी. हा दाखवा, याला म्हणते शेवाळी. हा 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 हा. सकाळचा नाश्ता एकच नंबर. अजून थोडं तूप टाकूया जेणेकरून छान पैकी लागेल. सायमन नाही भरलं अजून, तुम्ही आता तूप सांगितलं एवढं तर हो, नाही तर मी जास्त म्हणजे एक किलो तूप आणत असते, पण ह्या बारीत सायमन नाही भरलं. तर अशी मस्तपैकी ही आपली पावसाळ्यामध्ये ह्या खूप छान लागतात खायला. तर तुम्ही पण ऑर्डर करा नक्कीच. आणि याचं हे सांगले मी की व्हॉट्सअप तुम्ही म्हणतात ना कॉल नाही होत, तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज नक्कीच टाका बरं का, आणि नक्कीच घ्या. कशा आहेत कशा नाही सांगा, घेऊन तर बघा. सांडग्याची चव पण खूप छान आहे. सांडगे पण आपले खूप विकले, लय विकले सांडग्या, सांडगे पण घेऊ शकताय तुम्ही. आता टाकते याच्यात शेवळी. हा या मग खायला मस्तच पैकी गावाकडची तुपातली शेवळी. काय राव. हा बघा भावांनो बहिणींनो, फ्रीज मध्ये बर्फ झालाय बरं का. थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते. फ्रीज तसा पण तुटलेच, थोडं हे झालेलं खराब झालंय आपलं. फ्रीज मध्ये बर्फ झालाय, तर मग आता बर्फ झालाय तर राहू दे, तिचं बटन बंद होईल. बटन बंद झाल्यावर मग ते निघत आहे ना हळूहळू, आहे की नाही. तर दाजीनं काय केलं माहितीये का, त्याच्यामध्ये चाकू घेतलाय आणि चाकू खूप शिलाय. हवा हे इथं चाकू खूप शिलाय, सर भर सर भसा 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 सर त्याच्यातला गॅस निघला आणि आता बंद पडलं गॅस. आता बंद पडे बरफ बघू शकताय तुम्ही. दाजीचे आणि माझे चाललेत भांडणं. मी म्हणले मला घेऊन दे, नाही मला आता ब हे घेऊन दे, फ्रीज घेऊन दे, मला काय करायचं नाही.
Cutting cubes.
हा बघा चांगलं आहे बरं का हे फ्रीज, म्हणजे फ्रीजला बरेच वर्ष झाले त्या, पण चांगलंच आहे बरंच, कारण की बरंच आहे का चांगलंच आहे हे फ्रीज. ते नालायक बाईने एकदा सांगितलं होतं तेव्हा ते काढून बसले हे इथं डबल, तेव्हापासून ते त्याला चावी लावा लागत, नाही तर पहिले चावी बी नव्हती लावा लागत. <laughs> अशी गोष्ट झालेली आहे. तर काय कुटाणा करायची गरज आहे का बरं? गपची बसावा ना आपलं. हा तर नाही चाकून बरफ काढणं चाललंय. हा बघा मी भांडायला लागले ना तर तिकडे जाऊन उभा राहील बघा भावना बहिणी. आणि आज भाजी मंडी बघा राहिली का भाजी मंडी बघा आहे का अकराच्या आत, म्हणजे आता अकरा वाजले तर अकराच्या आतच पूर्ण भाजी मंडी संपली, कारण की ऊन इतकं एवढं आहे ना इकडं लय ऊन आहे, तर त्याच्यामुळं आहे ना संपून गेली बघा एवढं लवकर भाजी. तिथं उभा राहिले जाऊन बघा मी भांडणं केलं आहे का कोणाला बोलतोय का दाजी बा ते बघा आहे का राहिली का भाजी मंडी का गेली? सगळी गेली भाजी मंडी, काहीच नाही झालं, एक माणूस नाही बसलेला. उन्हाचं असं लागायला कशाला बसते लोक होय भांडण बहिण कशाला बसते ना सांगा की, लय ऊन लागायला. काम फोड फ्रीज
ता ताण ताण
मग आता आला मग आता
नाही तर काय ते कधी बरफच करून ठेवली त्याच्यामध्ये बरफ.
मी बरं मी बरं करून
आता गेलं बरफ काढायचा फुटलं, मग मी काय करू? चाकूच गेला त्याच्यामध्ये, सरी हवाच आली बाहेर. पाहत आहे बोचकूर घेती बरं का, मांजरीसारखी मांजरीसारखी बोचकूर घेती, नख काढते.
पण काय गरज आहे का बरं भांड बरं तुम्ही सांगा, चाकू घेऊन सैना बरफ काढायची काय गरज आहे का बरफ अशी चाकू घेऊन सैना काढायची? हा अहो काय पटला बाई तुम्हाला दुसरं काही कामच नव्हतं का? तिथं चाकू घेतला की खसा खसा खसा, हा दुसरं काही कामच नव्हतं, फक्त तेवढंच काम होतं. मी तोंड धुत होते सकाळी सकाळी उठले, मी तोंड धुवायले, म्हणलं बाय काय काय लागले बाई दाजी खसा खसा खपा खपा त्याच्यामध्ये घालायला लागले त्या याच्यामध्ये काय घालायची गरज आहे?
<laughs>
म्हणलं फस कंदी ना फुसता असा आवाज यायला, फुस गॅस पांगला. मी आडले जोरात, म्हणले काय झाले
हे बघा आता असं घेतलं घ्यायला लागलं, दिसलं का?
बघून आले. म्हणलं त्याला माहिती आहे मला गार पाण्याशिवाय होत नाहीये, त्यांना माहिती आहे आपल्याला लय थरथर काप होतोय गार पाणी नसलं तर.
बघून आलो.
आणि कसं तुम्हाला माहिती आहे भावना बहिण हर म्हणजे कसं उन्हाळ्याचं उन्हाळ्याचं जाऊ दे, पण आता फ्रीज पाहिजे म्हणजे पाहिजेच ना. आता सवय पडलेली ना भाज्या पाल्या, माणूस कुठं ठेवायच्या भाजीपाला होय, खराब होऊन जातो ना. दूध म्हणा काही का म्हणा.
आता घेतला तुम्ही मला, तुम्ही मला सांगितलं आता कशाला खर्चात टाकाल तर वाटायला लागलं की जाऊ द्या कशाला उगं आपलं तेच नीट करून घ्यावं. आपण कसा त्या फ्रीजला लय दिवस झाले आहेत तरी पण बघा वीस दहा पंधरा झाले असते ना, दहा पंधरा वरीस झालेत बघा भावनं बहिण त्या फ्रीजला.
जास्त आहे.
आणि म्हणजे चांगलंच आहे अजून काय नाही, तेच म्हणजे चांगलंच फ्रीज आहे बरं का. पण खालून आहे ना थोडं गंजलं आहे बघा ते, मग त्याच्यामुळं आहे ना की वाटायला की घ्यावा तर दुसरं काय नाही. बघू आता फायनल याच्यावरच घेणार, फायनान्सवरच घेणार. ते पोरगा म्हणला चार हजार रुपये जमा करायला लागतील आणि बाकीचे मग तुम्हाला हप्ता येईन तेराशे चौदाशे रुपये हप्ता येईन. तर म्हणलं बघू आहे की नाही काय करायचं.
बघू.
दाजी आहेत आपली जिंदाबाद, आपली पेमेंट होऊ नका तो आहे ना, तशी बी तर आपली यूट्यूबची पेमेंट होत नाही चार चार महिने. होय भावंड बहिणी, दाजी आहेत जिंदाबाद द्यायला पैसे आहे की नाही दाजी?
लावा ना आम्हाला.
काय रे भेटला नाही भावंड बहिणो. हा बघा हे एवढ्या कैऱ्या भेटल्यात, बघू शकता दोनशे रुपयाच्या कैऱ्या ते. सांगा दोनशे रुपयाच्या कैऱ्यात कसं द्यावा माणसांना. करते त्याचा लोनचा आता घ्या, कोणाला घ्यायचं असेल तर टाका ऑर्डर, अडीचशे रुपये किलोनी, हो की नाही. मग आता कैऱ्याच्या एवढ्या महाग भेटल्यात, सत्तर रुपये किलो, सत्तर ते ऐंशी. सांगा तुम्ही, ते पण सतरा ठिकाणी हिंडलो. तर अशी गोष्ट झाली बघा भावना बहिणी. सांगा आता तुम्हीच काय काय करा. रात्री या कूलरच्या जाळ्या बसून घ्यायला लावल्या का नाही दिसतात का ते पण सगळं हे झालं तर सगळं आतमध्ये घाण झालं तर सगळं, त्याच्यामुळे त्या कूलरच्या बसून घ्या. टाका मग एक एक कमेंट नक्कीच. वड्यासाठी शेवाळ्यासाठी कोणाला जर लागत असेल तर मसाला आता तयार करायचा आहे, मिरच्या आणायच्या, दहा किलोची ऑर्डर आलेली आहे, दहा किलो मसाल्याची ऑर्डर आलेली आहे, पाच किलो सांडग्याची ऑर्डर आलेली आहे. एकच ताई घेणार ते सोळा कुठं त्या मुंबईच्या ताई आहेत. डोकं लागा ना मायावालं, ऊन लय आहे ना हो, उन्हात मग डोकं लागा ना. तुम्ही आता सांगितलं डोकं कसं लागा नाही, उन्हामुळं डोकं लागा नाही भावना बहिण. काही ऊन एवढं आहे ना तर कसं बापरे. चूल काढली आपण मिरच्या भाजायला मी आता. आपण सगळा मसाला चुलीवर भाजतो बरं का, गावरान एकदम मस्त. हे बघा चूल काढली आहे का. आता मिरच्या आणल्या, मिरच्या बोलायला मिरच्या वाल निसायला बोललं होतं पन्नास रुपये किलोनी मिरच्या निसायल्यात बाया. बघू आता काय आहे काय नाही. चला घ्या मग काळजी. Love you, take care.
पॅकिंग केली काही याची. आणि शेवाळ्या दोन दोन किलो सा सांडगेत आणि एक एक किलो शेवाळ्यात असे. तर हा बाई फ्रीज जे आहे का आपलं, हे असं असं सडलं हे बघा खालून नाही का, हे हे धू धू सडले बरं का. तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमच्याकडे जर नवीन तुम्ही फ्रीज घेतला असेल ना तर ही गोष्ट माहिती ध्यानात ठेवा, फ्रीज कधी धुवू नका. फ्रीज धुतल्याने आहे ना हे असं खाली गंजत आहे. आता आपल्याला पहिलं पहिलं माहीत नव्हतं, आपण धुतलं, हे माझ्या बहिणीने धुतलेलं, माझी बहीण धुत होती आणि मै मै लेकरं पण धुत होते. हे बघा नाही का, फ्रीज कधी धुवायचं नाही. फ्रीज धुतलं ना तर असे हल म्हणजे असे खराब होऊन जातं. चांगलं आहे ते फ्रीज, फक्त तेवढं हे झालेलं आहे खाली ते खराब, बाकी सगळं चांगलं आहे. पण आता घ्यायचंय घ्यायचंय तर घ्यायचंयच आता फ्रीज. दाखवीन तुम्हाला व्हिडिओ मग नक्कीच. बर्फ व्हायला लागलं त्याच्यात. त्याची ती गोधडी आणता का इथे टाकायला? सोप हे पाणी यायला लागले.